माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो गोविंदांसाठी हा निर्णय घेतलेला आहे, तो एकदम चांगल्या प्रकाराचा आहे. महाराष्ट्रभर हा गोविंदा सण, आपला दहीहंडी उत्सव हा चांगल्या मोठ्या प्रमाणात होतो आणि थरावर थर रचले जातात. 7 ते 8 थर, संभाजीनगरमध्ये कमीत कमी 7 थर लावले जातात. पण बाल गोविंदा हा खाली पडण्यासाठी जी भीती असती, ते आता शिंदे साहेबांनी जे इन्शुरन्सचा हा प्रयत्न हा केलेला आहे, तो एकदम चांगला चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
दुसरी बाब अशी आहे की महायुती सरकार जे आहे, हिंदूंचे जे सण आहे, ती संस्कृती जपून राहण्यासाठी यासाठी प्रयत्न करत आहे, याकडे आपण कसं बघतो?
एकदम चांगला प्रयत्न आहे. या दहीहंडी महोत्सव म्हणजे हा एक सार्वजनिक सण आहे. यामध्ये कमीत कमी एका मंडळामध्ये 200 ते 300 आपले मुलं असतात आणि सर्व गोविंदा पथक कमीत कमी आता संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 35 ते 40 मंडळ आता या ठिकाणी झालेले आहे आणि महायुती सरकार ही या बाबतीमध्ये खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करत आहे. कारण की मंडळांना पहिले पहिले काय होतं, मंडळाला हे नव्हतं काही, भेटत नव्हतं काही. इन्शुरन्सचा विषय आहे, पण परमिशन भेटत नव्हती, हे नव्हती. पण आता युती सरकारमध्ये चांगलं काम होत आहे.
काय नाव?
सनी पारसवा, शिवसेना गोविंदा पथक, मुलमची बाजार, सराफा रोड.
सर्वप्रथम तुमच्या न्यूज चॅनलला जय सियाराम माझ्याकडनं. आमचं गोविंदा पथक श्री उत्तरमुखी हनुमान गोविंदा पथक, बुड्डी लाईन, छत्रपती संभाजीनगर. आणि महायुतीने जे हे काढलेलं आहे विमा, त्याचं म्हणजे आता गोविंदा पथक म्हणजे आता कोणी मिडल क्लास असतो, कोणी हाय क्लास असतो, कोणी लोअर क्लास असतो आणि जास्तीत जास्त संख्येने एकजूट होणारे जे म्हणजे आता आपल्या धर्माच्या कार्यक्रमाला वाढवून नेत आहे, ते म्हणजे जास्त मोठाले लोक करत नाही, ते पण करतात, पण आपल्यासारखे जे पोरं आहेत त्यांना हा जी विमा आहे त्याचा भरपूर लाभ होणार आहे. कारण की आता छोटे छोटे गोविंदा पथक असतात, मोठे असतात. आता मुंबईकडे 21 लाख, 22 लाख रुपये प्राइस असतो आणि मागच्या वर्षी इथं आता आमचा एक गोविंदा पथक होता, तर त्यांना ऑपरेशनसाठी किमान एक 4.5 लाख गोविंदा पथकाकडे. आता आम्ही 2013 पासून आमचा गोविंदा पथक सुरू केलेला आहे. आधी आम्ही धवनी मोहल्ला आणि मग चेतन भैया, इधर वीर बलराम, आम्ही इथे जात होतो. सगळे आपलेच गोविंदा पथक आहे आणि आम्ही माझ्या मंडळातर्फे आणि पूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या गोविंदा पथकाकडून सरकारचं हृदयापासून आम्ही त्यांना धन्यवाद करतो की त्यांनी आमच्यासाठी ही योजना आणली.
जय श्रीराम.
बरं, दुसरा विषय असा आहे की एकीकडे समजा महायुती जे सरकार आहे ते हिंदू धर्मांना म्हणजे पुरस्कार करतंय किंवा त्यांचं संरक्षण करण्यासाठी विमा करताय किंवा अशा योजना आखतंय, आपण याकडे कसं बघता?
नाही, चांगलंच आहे. आता मी यापुढे तुम्हाला तेच म्हटलोय की जे आता योजना आणलेली आहे सरकारकडनं, ते म्हणजे आपल्यासाठी खूप महत्वपूर्णाची आहे. आता मी तुम्हाला सांगितलं जसं की 4.5 लाख रुपये लागलं होतं, तर एवढा पैसा येत नाही, ते योजनेमुळे झाला. आणि ज्याचा ऑपरेशन झाला तर त्याच्या फॅमिलीला मी भेटलो जाऊन, त्यांनी एवढं प्रेमाने त्यांना आशीर्वाद दिला आणि सरकारला म्हणजे मनापासून धन्यवाद केला त्यांनी की त्यांनी योजना तरी आणली. नंतर मंडळाकडे 4-5 लाख रुपये जमा होणं शक्यच नाही.
मधल्या काळामध्ये 2 वर्ष ही समजा गोविंदा पथक किंवा दहीहंडी हे बंद होतं जसं ठाकरे सरकारच्या काळामध्ये, याकडे कसं बघता आपण?
नाही, आता ते त्यांचं रूल्स होतं, त्यांनी योजना मांडली होती, ते त्यांचं होतं. आता म्हणजे याच्यामध्ये पहिली गोष्ट आम्ही बघा, याच्यामध्ये कसं आहे ना, शिंदे गट, ठाकरे गट हे आम्ही याच्याबद्दल काही सांगणार नाही, कारण की आता हे जे गोविंदा पथक आहे ते फक्त गोविंदा पथक आहे, ठीक आहे. सांस्कृतिक प्रोग्राम आहे आपला हा, याच्यामध्ये पॉलिटिक्स करायचं नाही. पॉलिटिक्स केली तर मग हे एवढं हजारोने गोविंदा तुम्हाला दिसतायत ते दिसणार नाही तुम्हाला.
बरं, आता ही योजना आणली तर याबद्दल आपण शासनाला, महायुती सरकारला काय सांगू?
त्यांचा खूप हृदयापासून धन्यवाद आणि यापुढेही त्यांना अशीच योजना आणाव्यात. मोठमोठे गोविंदा पथक असतात, लहान लहान गोविंदा पथक असतात, त्यांना त्याचा लाभ होईल. सागर दीपक सिंग ठाकूर.
महासरकारने जे आपले शिंदे साहेब आहे त्यांनी जे 10 लाखाचा विमा दिला त्यांचा मी खूप खूप आभारी आहे गोविंदा पथकाकडे. त्यांनी जे हे आपलं संस्कृती आणि संस्कार, हिंदुत्व किंवा हे जे जन्मोत्सव आहे त्यांना त्यांनी एक वाढ दिलं. आणि जे आपल्याला खूप अवघड होत होतं की एखादं मुलं पडल्यानंतर त्याचं भविष्याचं काय होणार, ते भविष्याची त्यांनी जिम्मेदारी घेतली, त्यांना मी खूप खूप धन्यवाद करतो.
दुसरी गोष्ट अशी आहे की महायुती सरकार हे हिंदू सणांना प्रोत्साहन देत आहे, त्यांचं संरक्षण करत आहे आणि जसं युवकांमध्ये त्याची प्रगती कशी होईल याकडे लक्ष देत आहे, याकडे आपण कसं बघता?
खूप चांगलं काम केलं त्यांनी. याच्या आधी असं झालेले होते, जे बी सरकार होते, मग तुम्हाला माहित आहे कोणते सरकार होते. आत्ता सरकार जे आलेली आहे त्यामध्ये एक बघा तुम्ही की याच्या आधी आपल्याला कसं अरे नाही नाही, चार थरच्या वर नाही लावायचं, आता तसं नाही करायचं, असं नाही करायचं. आता त्यांनी एकदम आपल्याला एक खेळ म्हणून ते संस्कृतीला त्यांनी खेळ म्हणून जे प्रोत्साहित केलं ते खूप चांगलं काम त्यांनी केलं.
काही वर्षापूर्वी 2 वर्षामध्ये ही संस्कृती बंद पडली होती ठाकरे सरकारच्या काळात. आपण त्याच्याकडे कसं बघता?
मी आता जे सांगितलं तुम्हाला त्यामध्ये शिंदे सरकारने आपल्याला जे एक प्रोत्साहित केलं ते खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी ते बघितलं की आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा हिंदुस्थानमध्ये जे भगवान श्रीकृष्ण आहे, हे पूर्ण योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहे, ज्यांनी पूर्ण सृष्टीचा नियम हे केलेला आहे म्हणून.
अशाच योजना आणाव्या म्हणून आपण सरकारला काय सांगू इच्छिता?
सरकारला हे तो त्यांना तो मी खूप धन्यवाद करतो, पण त्यांना एक अजून माझी एक विनंती आहे. पूर्ण मंडळा किंवा गोविंदा पथकाचा राय घेतलेली मी त्या हिशोबाने बोलतो त्यांना की हे 10 वाजेपर्यंत जे तुम्ही ठेवलेलं आहे, तर त्यांना 12 वाजेपर्यंत केलं असतं तर खूप चांगलं झालं असतं.
आपलं नाव आणि गोविंद पथकाचं नाव?
वीर बलराम क्रीडा मंडल की तरफ से हम ये शिंदे साहब को बोलना चाहिए, मराठी बोलू. वीर बलराम क्रीडा मंडळाच्या वतीने मी शिंदे सरकारना अजून एक हे सांगायचं आहे की जे 10 वाजेचा टाइम ठेवलेला आहे, त्यांना फक्त 12 वाजेपर्यंत केलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. मी चेतन जांगडे, वीर बलराम क्रीडा मंडळ करून त्यांना हे विनंती करतो.
काय सांगाल तुम्ही? आता समजा पाच थर लावलेले आहेत, पाच थर लावताना आपल्याला भीती वाटली नाही का? किंवा भीती वाटली कसं, म्हणजे आता शासनाने जे विमा संरक्षण दिले त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
भीती तर सगळ्यांना वाटते, पण मी शिवसेना गोविंदाचा पथकाचा सदस्य आहे आणि मी 10 वर्षापासून याच मंडळामध्ये चढतोय. पण आता एक्सपिरियन्स पण आहे खूप चांगला. हा माझा भाऊ आहे लहाना, त्याला घेऊनच चढतो वरती.
बरं, आता शासनाने 10 लाखाचं विमा संरक्षण दिलेलं आहे गोविंदा पथकांना, तर याकडे कसं बघता आपण?
त्यांना आम्ही सहकार्य करतो आणि त्यांचे आभार मानतो आम्ही की त्यासाठी आम्हाला इतकं प्रोत्साहन दिलं त्यांनी.
पण आपण तर समजा सिंगल सिंगल गोविंदा पथक चढवलं तर कसं बघता आपण याकडे? कारण की डबल गोविंदा पथकात समजा वर चढायला
15 दिवसाची आम्ही प्रॅक्टिस करतो. यामध्ये सगळेजण सहभाग होतात. याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग खूप चांगल्या प्रकारे असतो आणि सगळे आमचे भाऊबंदच आहे, बाहेरचे कोणी आहे नाही याच्यामध्ये.
काय वाटतं दहीहंडीबद्दल आपल्याला?
दहीहंडी हा सण खूप चांगला आहे आणि सण आपण जपायला पाहिजे.
महायुती सरकार जे आहे, तर जे आपले हिंदू सण आहे ते जपण्याचा प्रयत्न करताय, संस्कृती जपण्याचा प्रयत्न करताय, याकडे कसं बघताय?
ते तर सगळ्यांना जपायला पाहिजे सर. आपण नाही जपणार तर कोण जपणार?
शासनाला काय सांगू इच्छिता?
त्यांचे आभार मान्य करतो.
आभार करतो.
आणि हा विमा जे त्यांनी केलेला आहे त्यांचा पण आभार मानतो.
काय नाव आपलं?
ऋषभ कंचनकर.